Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. The Buddhist Society of India शाखा ठाणे जिल्हा आयोजित वर्षावास बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचे राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांच्या हस्ते उद्घाटन. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा यांच्या वतीने वर्षावास बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुवारी सायंकाळी चार वाजता सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्धविहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व येथे भारतीय बौद्ध महासभा राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आले. हा उद्घाटन सोहळा ठाणे जिल्हा संस्कार उपाध्यक्ष डी एन धीवर यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. यावेळी भारतीय बौद्ध महासभा शाखा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड, जिल्हा सरचिटणीस छगन सुरवाडे, जिल्हा संरक्षण विभाग उपाध्यक्ष हिरामन पगारे, जिल्हा संरक्षण सचिव एम पी गायकवाड, जिल्हा संघटक संजय भालेराव, राहुल इंगळे, ठाणे जिल्हा महिला शाखेच्या संस्कार विभाग उपाध्यक्षा महानंदा गायकवाड, हिशोब तपासनीस रेश्मा कांबळे, केंद्रीय शिक्षक मिलिंद आयरे आदी मान्यवर तसेच बौद्धाचार्य प्रशिक्षणार्थी उपस्थित होते. यावेळी राष्ट्रीय सचिव बी एच गायकवाड यांनी बौद्धाचार्य निर्मिती, आवश्यकता, काळाची गरज, काल, आज आणि उद्या यावर सखोल मार्गदर्शन करत बौद्धाचार्य हा भारतीय बौद्ध महासभेचा कणा असून खरा धम्माचा प्रचारक आणि प्रसारक आहे असे सांगितले. तर ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड यांनी प्रशिक्षणार्थींच्या समस्या, उपाय यावर मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ठाणे जिल्हा संस्कार सचिव उत्तम सोनवणे यांनी केले, तर आभार प्रदर्शन जिल्हा संस्कार सचिव कांतीलाल भडांगे यांनी केले.
आज ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने जे बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिराचं उद्घाटन झालं आहे, तर बौद्धाचार्याबद्दल काय सांगाल आपण?
आज स गुरुपौर्णिमेनिमित्त संपूर्ण भारतभर वर्षावासाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया या धम्मसंस्थेचा ज्याला कणा म्हणता येईल तो बौद्धाचार्य आहे. आम्ही त्याला स्टार प्रचारक म्हणतो. विधी आणि संस्कार याबरोबरच बौद्ध धर्माचे रीतिरिवाज, संस्कार आणि सर्वसामान्य माणसाला मार्गदर्शन करण्यासाठी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियानं संस्थेचे दुसरे राष्ट्रीय अध्यक्ष सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांनी एकोणावीसशे अडुसष्ट साली बौद्धाचार्य ही संकल्पना पुढे आणली आणि अडुसष्टला त्यांनी पहिलं बौद्धाचार्य प्रशिक्षण शिबिर घेतलं आणि त्यानंतर सत्याहत्तर सालापासून महाउपासिका आदरणीय मीराताई आंबेडकर यांनी या बौद्धाचार्यांच्या प्रशिक्षण शिबिराला सुरुवात केली. बौद्धांचे जे काही विधी आहे, संस्कार आहे, मंगलदिन आहे, पवित्र स्थळ आहे आणि नीतिनियम आहेत, रिवाज आहेत, मार्गदर्शन करणं आणि त्या पद्धतीनं त्यांनी लोकांमध्ये जाऊन बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार करणं, विधी संस्काराच्या माध्यमातून प्रचार करणं ही संकल्पना भारतीय बौद्ध महासभेची बौद्धाचार्यांच्या प्रती आहे.
बौद्धाचार्याचे कर्तव्य काय असतात?
बौद्धाचार्यांनी आपण राहत असलेल्या विभागामध्ये शाखा निर्माण करणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्या राहत असलेल्या विभागामध्ये बुद्धविहार असेल तर त्या बुद्धविहारामध्ये आलेल्या लोकांची सर्वसाधारण माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे आणि विधी आणि संस्कार जे काय होतात, विशेषतः लग्नविधी, विवाहविधी याचे प्रमाणपत्र देण्याची आज नितांत गरज आहे प्रमाणपत्राची वधूवरांना, कारण सरकार दरबारी त्या प्रमाणपत्राची हल्ली खूप मागणी केल्या जाते आणि त्यामुळं बौद्धाचार्य हा निष्कलंक असला पाहिजे. तो स्वतः व्यसनातून मुक्त असतो, त्यामुळे तो इतरांना व्यसनातून मुक्त करण्याचा प्रयत्न करतो. स्वतः अज्ञान अंधश्रद्धेतून मुक्त असतो. देव दैववाद या भ्रामक संकल्पनेला, रूढी परंपरा ह्या सगळ्या गोष्टीला तिलांजली देऊन तो धम्माचं आचरण शुद्ध परिशुद्ध पद्धतीनं करतो आणि इतरांना देखील विज्ञानवादी आणि बुद्धिप्रामाण्यवादी बौद्ध धम्माचं आचरण करायला शिकवणं ही बौद्धाचार्यांची आचारसंहिता.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.